3 जिल्हा परिषद व 2 पंचायत समितीच्या सदस्यांच्या निवडीसाठी न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्याची माहिती ॲडव्होकेट अमोल चिमाण्णा यांनी दिली आहे. नुकत्याच झालेल्या सांगली जिल्हा परिषद निवडणुकीत निवडून आलेल्या भाजपच्या शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, विद्या शिवाजी डोंगरे आणि सरिता सिद्धू कोरंबू या तिघांविरोधात व पंचायत समिती गणातून निवडून आलेल्या सुनीता पाटील आणि जनाबाई पाटील यांच्या विरोधात विविध याचिका दाखल झालेल्या असल्याची माहिती ॲडव्होकेट अमोल चिमाण्णा यांनी दिली. याचिका दाखल झाल्यामुळे पुनश्च एकदा सांगलीच्या राजकीय वर्तुळात नवीन चक्रीवाद निर्माण झाले आहे. भाजपच्या गोटात खळबळ उडाली आहे. याबाबत माहिती देताना ॲडव्होकेट अमोल चिमाण्णा यांनी सांगितले की, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा 1961 व नुकत्याच सर्वोच्च न्यायालय यांनी मणिपूर राज्यामधील पुखरेम शरदचंद्र सिंह विरोधात पृथ्वीराज सिंह या प्रकरणात दिलेल्या न्यायनिवाड्यानुसार अपात्रतेबाबत या याचिका दाखल झालेल्या आहेत. याबाबत न्यायालयात याचिका दाखल असून बुधवार 15 मार्च रोजी दुपारी 3 वाजता सुनावणी होणार आहे. भाजपचे गटक्रमांक 55 कवलापूरचे नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांच्याविरुद्ध शैक्षणिक अपत्य व शैक्षणिक विषयक अपूर्ण व खोटी माहिती सादर केल्याने त्यांचे सदस्यत्व रद्द करण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल शेनुगनेशे यांनी निवडणूक याचिका दाखल केली आहे. याबाबत माननीय जिल्हा न्यायालयाने संबंधितांना नोटीस बजावणीचा आदेश दिला आहे. त्याचप्रमाणे भाजपचे गटक्रमांक 56 बुधगाव प्रभागातील नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्या विद्या शिवाजी डोंगरे यांच्याविरुद्ध भारतीय काँग्रेस पक्षाचे प्रतापसिंह उर्फ सचिन पाटील यांनी निवडणूक याचिका दाखल केली आहे. भाजपाचे गटक्रमांक 52 आरग प्रभागातील नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्या सरिता सिद्धू कोरबू यांच्या विरोधात आरग येथील आबा पाटील यांनी याचिका दाखल करून यांच्या सभासद निवडीला आव्हान दिले आहे. Abhijit Parit, SBN Marathi, Kupwad.